कसलं कॉमेडी सीन आहे का नाही?
नहाने के फायदे आप लोगों को अभी तक मालूम ही नहीं।
<laughs> ऐकलं का मित्रांनो, आंघोळीचे फायदे सांगतायत सर. आणि इथे एक ऍक्सिडेंट पण झाला ऍक्च्युली. कधी झाला? रात्रीचा झाला असेल. ते पुढून पूर्ण डॅमेज झाला फेस. तर या मित्रांनो, मस्त असा सकाळ सकाळचा नाश्ता करायला. कसं वाटतंय फॉरेस्ट? तर ब्लॉग इंटरेस्टेड वाटतोय ना मित्रांनो, मग सबस्क्राईब करा की राव. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, मस्तपैकी Dhanbad ते आपले Hyderabadची सिरीज चालली आणि त्याचा पार्ट थ्री. सकाळच्या बरोबर सहा वाजलेत. मस्तपैकी डिझेल टाकून घेतलं गाडीमध्ये आणि आता काच वगैरे साफ करून फ्रेश झालो, चहा मारलाय आणि जर्नी सुरू करायची आहे. तर कालचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, आपण ब्लॉगची सुरुवात बारा वाजता केली होती आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सहा वाजता करतोय. कारण काय झालं, मस्त अशी झोप झाली, ब्लॉग एडिट झाला, पार्ट वन अपलोडिंगला पण लावून दिला आणि बोललो झोपावं, तर तसाच झोपी गेलो. पूर्ण प्रॉपर झोप साडेपाच वाजता कंप्लीट झाली. मग बाकी सगळ्या गोष्टी उरकून घेतल्या. बोललो आपल्या महाराष्ट्रात आलोय तर मस्त अशी जर्नी तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे. तर गडचिरोली मार्गे आपण जाणार आहे डायरेक्टली Hyderabadला. तर हा रूट टोटली आपल्यासाठी नवीन असणार आहे आणि त्याच्यामधल्या नवीन नवीन गोष्टी आपल्याला कव्हर करता येतील. आणि महाराष्ट्रात तर आल्यावर ते आपलंच महाराष्ट्र आहे, त्यामुळं काही घाबरत नाही. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आता तेलंगणामध्ये पोहोचायचं आणि तेलंगणाचा टीपी काढावा लागणार आहे आपल्याला या प्रवासामध्ये. आपल्याकडे झारखंडचा टीपी होता, छत्तीसगडचा टीपी होता आणि आता फायनली तेलंगणा स्टेटमध्ये परत एंट्री करायची. आणि मग तेलंगणामध्ये तिकडं नाही जास्त काय त्रास, तिथं पहिला पेपर टीपी निघायचा, आता ऑनलाईन टीपी निघतोय. आपल्या महाराष्ट्रातल्या गोष्टी नाही दाखवायच्या मग काय दाखवायच्या हो, कारण इकडला नक्षलवादी परिसर वगैरे, फॉरेस्ट वगैरे सगळं सगळ्या गोष्टी आहेत, मस्त आहे. आणि बाई इथं ताड ताडपत्री पाहिली का ते, आता अर्धी राहिली गाडीवर, अर्धी घुसली हवा आणि वर झाला फुगा. अरे अरे कसला पिसारा नाचतोय मोराचा बघा त्याचा आता. हा फुल एनर्जीने आजचा ब्लॉग सुरू केलाय. कारण आहे ना मित्रांनो, असं गार लागतंय त्यामुळं अंगात एनर्जी आणावीच लागणार आहे. थोडी एनर्जी छत्तीसगडमध्ये डाऊन होते, म्हणजे झारखंड आणि छत्तीसगड दिवस गेले होते वायाला हो. आता इकडं काय, इकडं दिवस नाही, इकडं आपले दिवस आहेत. साऊथ लाईनला टेन्शन येत नाही, गाडी थांबत नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर कसं आहे मित्रांनो, आपला बेड मस्तपैकी नवं ब्लँकेट आपण टाकलं होतं खाली आणि आता आपण इकडून हे बघा नवेगाव मार्गे घेणार आहे लेफ्ट.
तेवीस किलोमीटर नवेगाव आहे आणि पन्नास साठ किलोमीटर काहीतरी गडचिरोली असणार आहे. गडचिरोली. <laughs> रात्री काय उपयोगच झाला नसता, अंधारात गेलो असतो आपण. गडचिरोलीला नक्षलवादी एरिया आहे तिकडे तर. पण काय नाही, आता ते सरेंडर केल्यामुळे तिकडे आता टेन्शन जरा कमी झालंय, बट तरी पण नसती रिस्क घ्यायची नाही, कारण नक्षलवादाचा आपल्याला अनुभव तिकडल्या रोडला आला होता. कुठं आपण ज्या वेळेस रायपूरची एक ट्रिप केली होती माहिती आहे का, आठवत असेल तुम्हाला, चेन्नई टू रायपूर तो परिसर, त्यावेळेस तो अनुभव होताच. रात्रीच्या गाड्या वगैरे बंद करून टाकतात राव तिकडं. तसंच आता इकडलं काय माहीत नाही, हा फर्स्ट टाइम रूट कव्हर करतोय. नागपूरवरतून हैदराबाद तर बऱ्याच वेळा गेलोय, बट इकडून नाही गेलो, त्यामुळं आता इकडून जाऊ आणि दिवसा जाऊ. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला आता लेफ्ट घेऊ. नवेगाव, नवेगावसाठी तेवीस किलोमीटरचा प्रवास आपल्याला करावा लागणार आहे आणि आपण घेतलेला आहे लेफ्ट. सकाळ सकाळी गावं उठली नाही, सूर्य उठलाय, साडेसहा वाजता सूर्योदय झालाय. आपण लेफ्ट घ्यायच्या आधी तुम्ही मस्त असा सूर्योदय पाहिला असेल. मला आरशात दिसला म्हणून कव्हर करण्याचा प्रयत्न केला, पण आता काय गोप्रो दादा आपले झूम करत नाही, त्यामुळं आपण काय त्यांना फोर्स करू शकत नाही. बघायचं का सूर्योदय परत एकदा? हा बघा इकडं दिसला का? आणि आजच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो आपल्याला नवेगाव आणि नागझिराचा फॉरेस्ट कव्हर करायचा आहे, जो की टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. आणि टायगर रिझर्व्ह फॉरेस्टचा गोंधळ असा आहे की हे काय करतात माहिती आहे का, इकडं जर वाघ पकडला, आता आपल्या इकडं हे चालू आहे बरं का गंमत, मी लहानपणापासून ते बघतोय आणि आता बराच बिबट्याने धुमाकूळ घातला आमच्या परिसरामध्ये. म्हणजे पुण्यातला जुन्नर आंबेगावचा परिसर शक्यतो जुन्नरला जास्त आहे, कारण इकडून उचलायचा त्या साईडला सोडायचा, भरपूर पिंजरे लावतात ते. आणि काय करतात, हा इकडला पकडला का जुन्नरमधला उचलला का आंबेगावला सोडायचा, आंबेगावचा उचलला का <laughs> माळशेजला सोडायचा, असंच करतात. त्यामुळे आहे ना त्याचा धुमाकूळ काही कमी होत नाही. बरेच आता लहान मुलांवरती वगैरे अटॅक वगैरे करतात, ते काय ते सांगताच येत नाही. आणि म्हणून म्हणलं सकाळ सकाळी जाता येईना, आपल्या इकडं काय टेन्शन आहे का नाही हे माहीत नाही इकडल्या परिसरातलं, पण आपल्या इकडं त्या बिबट्याचं बरंच दहशत आहे. <laughs> दहशतवाद्यापेक्षा त्या बिबट्याची दहशत जास्त आहे. तर सकाळ सकाळी चहा प्यायला थांबलो होतो मित्रांनो आपण. आता गंमत बघा, इथं एक शाळा आहे, कॉलेज आहे. सरांनी अनाउन्समेंट काय केली माहिती आहे का, जे कोणी सकाळ सकाळी आज आंघोळ करून असेल त्यांनी शंभर पावलं पुढे यायचं.
बॉयज जीरो है,
ए, शाळेचे दिवस आठवले राव,
बॉयज है, बॉयज है, हाथ खड़े करो.
जे आंघोळ केली त्यांना हातवर करायला लावतात बघा. कसलं कॉमेडी सीन आहे का नाही.
नहाने के फायदे आप लोगों को अभी तक मालूम ही नहीं.
<laughs> ऐकलं का मित्रांनो, आंघोळीचे फायदे सांगतायत सर. आणि इथे एक ॲक्सिडेंट पण झाला होता ॲक्च्युली. कधी झाला? रात्रीचा झाला असेल. ते पुढून पूर्ण डॅमेज झाला face. A P Andhra Pradesh passing आहे. मूल्य शिक्षण शिकवतायत सर, मूल्य शिक्षण, नीट नेटकेपणा.
फिर भी ध्यान रहता था, यानी ऐसा नहीं कि नहीं आता था, तब भी ध्यान मतलब अस्सी नब्बे परसेंट तक ध्यान रहता था. आपका ब्रेन जगह पे होना चाहिए, आपके संस्कार अच्छे होने चाहिए. सिर्फ एक नहाने का ही नहीं है, बहुत सारी चीजें हैं उसमें. यानी सारी चीजों में हम अपनी संस्कृति परंपरा देखते हैं, ये चीजों की कमी रहती है.
तर मूल्य शिक्षणाचे धडे सर देत आहेत, तुम्हाला ऐकायला येत असेल. तर चला आवरून घेतलंय आपण पण, आपली गाडी नीटनेटकी केलेली आहे आता बऱ्यापैकी. बस आता एवढंच राहिलं, म्हणजे हे खायचा नाश्ता, पाणी, बॅग आणि आपली उशी, हे आपली बॅक सपोर्ट. मोबाईल लावले चार्जिंगला, काच वगैरे क्लीन झाले. तर आता इथून निघूया. मूल्य शिक्षणाचे धडे समजले असतील. आता कॉन्व्हेंटला इंग्लिश मिडियमला हे शक्यतो नाही राहिलं, आपल्या काळात होतं मूल्य शिक्षण आणि त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या. म्हणजे आता त्यात दहाचे दहा आठवत नाहीत, बट नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा, त्याच्यानंतर काय म्हणतो आपण त्याला, सर्व धर्म समभाव, पर्यावरणावरती एक दोन विषय होते, बरेचसे विषय होते मूल्य शिक्षणाचे. जर तुम्ही अनुभवले असतील तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सगळं आपल्याला अनुभवायला गावाच्या ठिकाणीच भेटतं, शहरांमध्ये शक्यतो आता हे राहिलंच नाही. तर आता थोडा आपला रस्ता खराब लागलेला आहे, म्हणजे आपण तिथून शाळेपासून निघालो, कॉलेजपासून. आता बघू शकता रस्त्याची कंडिशन इकडं थोडा खराबच आहे. तर एक अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली मित्रांनो, आपण जो काही प्रवास केला म्हणजे अकराशे किलोमीटरचा आपला प्रवास झाला असेल. आता इथून साडेचारशे पाचशे किलोमीटरचा रनिंग राहिलाय म्हटल्यावरती हजार किलोमीटरच्या प्रवासामध्ये टोल खर्च किती आला माहिती आहे का मित्रांनो? फक्त साडेचारशे रुपये आपल्याला टोल लागलाय. <laughs> अख्खा टोल वाचायला. आणि जर हायवेने आला असतो ना मेन ओडिसा मार्गे, तर आपल्याला कमीत कमी दीड हजार रुपये टोल लागला असता. आणि परत जर हैदराबाद नागपूर हायवेने आपण गेलो असतो तर परत हजार रुपये टोल गेला असता. आता इकडून पुढं किती लागतं काय माहित नाही, पण मला नाही वाटत जास्त लागेल. जास्तीत जास्त चार पाचशे रुपये अजून जातील, म्हणजे डोक्यावरून पाणी हजार रुपये टोल खर्च आपला होईल. कारण हे पैसे वाचवण्यासाठी आप-, म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस तुमच्याकडं बजेट कमी होतं त्यावेळेस तुम्हाला थोडं कॉम्प्रोमाइज करायला लागतं. आणि आता तिकडून येतोय म्हटल्यावरती लो बजेटच ट्रिप आहे, त्यामुळं आपण किती मॅक्सिमम वाचवण्याचा प्रयत्न करू. तर जर तुम्ही रांचीला जमशेदपूरला जाण्याचा प्लॅनिंग असेल ना, तर रायपूरवरतून जाण्यापेक्षा डोंगरगडवरतून डायरेक्टली लेफ्ट घ्यायचा, कोबरा मार्गे म्हणजे विलासपूर कोरबा मार्गे सरळ निघायचं रांचीकडं.
किंवा रामगड मार्गे निघाले तरी चांगलं आहे, तिकडून पण तुम्हाला टोल खर्च वाचवता येतो मित्रांनो. म्हणजे आणि शक्यतो म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तिकडल्या साईडच्या बुकिंग घेतलं ना, ते एकतर चांगल्या रेटने घ्या, नाही तर नाही गेलेलं कधी चांगलं. आणि जर गेलेच तर अजूनही पैसे वाचवण्यासाठी हे रोड वापरा. फुल ट्रेलर हा, आणि ट्रेलर वरती ट्रॅक्टर आणि एका मागे एक लाईन. चला भाऊ घ्या साईडला. यांच्यामुळेच रस्ता खराब होतो, कारण हे आता चार आणि चार आठ आणि दोन दहा टायर, बारा टायर, चौदा टायर यांनी रस्ता उखडून जातोय आणि लय पिशी त्यात गाडी आहे बरं का. आता इथून राईट घ्यायचंय. थोडा फॉरेस्टचा परिसर होता जो की आपण कव्हर केलाय आणि फॉरेस्ट पण संपलाय बघा, ग्रीन दिसतंय का? आणि पुढं थोडा हाफ येलो. सकाळ सकाळी पुरी भाजीचा नाश्ता वडशामध्ये. एकदा नाश्ता उरकला ना टेन्शन फ्री. तर या मित्रांनो मस्त असा सकाळ सकाळचा नाश्ता करायला गरमागरम पुरी आहेत, हा हा, आणि भाजी बटाट्याची. चला नाश्ता संपूया मित्रांनो. मस्त पैकी बघा टोमॅटोची चटणी थोडी, बटाट्याची भाजी आणि पुरी, एक नंबर. तर ब्लॉग इंटरेस्टेड वाटतोय ना मित्रांनो, मग सबस्क्राईब करा की राव. चला निघूया, अजून बराच इंटरेस्टेड ब्लॉग बनवायचा आहे हा. तर आता पहिला इथून करू आपली जर्नी सुरू. बरोबर आठ वाजून एकोणतीस मिनिटं म्हणजे साडेआठ वाजलेत. शेजारीच रेल्वे स्टेशन आणि आपण पकडला आता हायवे गडचिरोलीकडं. तर सकाळचे मित्रांनो वाजलेत साडेनऊ आणि आपण पोहोचलोय पहिल्यांदाच गडचिरोलीला. हा गडचिरोलीचा चौक आणि ह्या चौकातून घ्यायचा आपल्याला राईट. सरळ पण जातो बरं का रोड, पण तो आहे ना नो टोल रोड असून पन्नास मिनिटं स्लो दाखवतोय बघा मॅपवरती. स्ट्रेट स्ट्रेट जातो आणि इकडून राईट मारून गेलं तर थोडं लवकर दाखवतोय, त्यामुळं राईट घेऊ, पुढं जाऊ आणि मग परत लेफ्ट मारू. आणि आपण पहिल्यांदाच गडचिरोलीला आलोय. मी नव्हतो आलो याच्या आधी कधी, फक्त एवढंच माहिती होतं गडचिरोली नक्षलवाद, ते पोलीस भरतीला नाही का म्हणतात तुझं बदली गडचिरोलीला करेन. ही आहे गडचिरोली, बघायची का? चला बघून घ्या एकदा. ट्रॅफिक लागलंय थोडं.
आणि मित्रांनो, आज आहे दीडशेवी बिरसा मुंडांची जयंती. तर इकडं ते मानलं जातं, कारण हा बहुतांश पण म्हणजे आपण याच्यामध्ये झारखंडमध्ये पाहिलं, छत्तीसगडमध्ये पाहिलं किंवा हा परिसर पाहिला, म्हणजे जेवढा काय आदिवासी परिसर येतो तर तिकडे त्यांना भरपूर मानलं जातं. तर आज त्यांची दीडशेवी जयंती आहे. फ्लेक्स पण लागले होते आता इथं गड गडचिरोलीमध्ये, ते पाहिलं. आणि आपण आता निघालोय गडचिरोलीच्या बाहेर. पाहिलं का, माग कोण येतंय मेलं तरी चालन, पण भाई मी काय आरशे पण बंद आहे बघा. हा, मी घरून निघ झोपतून उठले का पुढे निघाले असं आहे. मागच्या गाडीचं घेणदेण नाही आणि पुढच्या गाडीचंही घेणदेण नाही, मग ठोकल्यावर आहे असं असतंय. आपण किती वेळा हॉर्न वाजवलाय, काय फरक नाही पडत. त्यामुळे त्यांच्यापेक्षा आपणच सावध राहिलेलं कधी योग्य. हा, नाद करते का भाऊ कारचा, असं आहे. हमको कार वाले बोलते ना, हम सबको कोलते. <laughs> गडचिरोलीवरतून पुढे निघाल्यावरती एक टोल लागतो बरं का मित्रांनो, आणि हा रोड जातो सरळ सरळ चंद्रपूरला महाराष्ट्रामध्ये. आणि आता आपण घेणार आहे पुढून लेफ्ट, एक चारशे मीटर वरतून लेफ्ट घ्यायचा आहे. तो ट्रकने आता जिथून लेफ्ट घेतला ना तो तर तो रोड सरळ जातो आपल्याला घेऊन तेलंगणाकडे, Hyderabad. आणि Hyderabadचा आपण टीपी काढलाय, म्हणजे तेलंगणाचा आपण टीपी काढलाय, जो की येतो अडीचशे रुपयाचा, म्हणजे दोनशेच आहे बट अडीचशे रुपये घेतात का. चला घेऊया आपण आता एक्झिट डायरेक्टली तेलंगणाकडे, शॉर्टकट रोड परत एक सिंगल रोडने प्रवास इथून पण. या बघा सगळ्या गाड्यांना अशी विचारपूस वगैरे केली जाते, थांबवलं जातं, विचारलं जातं आणि सोडलं जातं, बाकी काही करत नाही. आपल्याला तर नाही थांबवलं अजून. हे मोठं असं नदी पात्र आहे बघा. हा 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 नाद करता काय नदीचा, कशी आहे महाकाय विशाल असं नदीपात्र आहे. आणि गडचिरोली चौकामधून जर आपण लेफ्ट घेतला असता तर आपल्याला तिकडे लागला असतं मस्तपैकी छत्तीसगडचं फॉरेस्ट. म्हणतात ना छत्तीसगडला बदली कुठं होते, तर त्या गडचिरोली चौकातून लेफ्ट घेऊन पुढे जावा छत्तीसगडच्या रोडला, तुम्हाला तिकडं सापडेल तुमच्या बदलीवाले. हा रोड मित्रांनो आपल्याला घेऊन जाईल गोंड पिंपरी मार्गे मॅन्चेरियल आणि Karimnagar मार्गे डायरेक्टली Hyderabadला. हापसा कुठे हापसा हा दिसला का? ओके ओके मध्ये कार्यक्रम होतोय आपला इथं. बाकी कुठे भेटू नाही भेटू, आपलं काम उरकल. चला घेऊ आंघोळ करून आणि मग निघू पुढं. आता भेटू आंघोळ झाल्यावरती मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मित्रांनो, पूजा उरकली, आता निघूया इथून. मस्तपैकी पुढचा प्रवास कव्हर करू. एक आंघोळ झाली, आंघोळीचं सुख काय असतंय ना हे ड्रायव्हरलाच विचारायचं.
हा हा चला, टाइमपास नाही करायचा आपल्याला, निघायचंय लवकर. कपडे बिपडे सगळे आवळून झालेत. आता इथून गणेश कार्यक्रम. आता कशी वाटते मित्रांनो गाडी, कमेंट करून सांगा. परत एकदा धुवून घेतली क्या सरकारी पाण्याचा पूर्ण वापर. तर बरोबर बारा वाजून पाच मिनिटं झालेत मित्रांनो, आपण इथून निघालोय आणि इथून अंतर दाखवतोय आपलं तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरचं. आणि आतापर्यंत टोटल अंतर झालंय बघा दोन हजार नऊशे अठ्याहत्तर. आणि आपलं टायटलच होतं सिरीजचं की साडेतीन हजार किलोमीटर. तर आता हे दोन हजार नऊशे आणि हे चारशे म्हणजे झाले की आपले तेहतीसशे चौतीसशे किलोमीटर तर इथंच झाले. आणि त्याच्यानंतर मग Hyderabad वरतून आपण जे काय पुन्हा असं भेटल किंवा दुसरं कुठलं बुकिंग भेटल तर ते किलोमीटर पण वाढतील. म्हणजे साडेतीन हजार किलोमीटरची सिरीज आपली जाणार डायरेक्टली चार हजार किलोमीटरवरती, म्हणजे असं असतंय. आणि यावेळेस कसं झालं, तिकडं जर आपण रांचीला अटकलो नसतो ना तर आपल्याला अजून एखादी नवीन सिरीज कव्हर करता आली असती. बट काही प्रॉब्लेम नाही. ऍक्च्युली ह्या सिरीजला पण आपली नवीन सिरीज सुरू झाली की तिसरा एपिसोड बघताय राव तुम्ही आता या नवीन सिरीजचा. म्हणजे छत्तीसगड ते रांची ते आता Hyderabad ही नवीन सिरीज, आणि आता Hyderabad वरतून परत कुठं सुरू होईल ती तुम्हाला नेक्स्ट एपिसोड मध्ये बघायला भेटेल. आंघोळीचं सुख आणि गाडी धुतल्याचं सुख भेटलं ना का फ्रेश वाटतं. म्हणजे मला जिथं चान्स भेटल ना, पाणी भेटलं का आपली दोन्ही कामं उरकून घ्यायची. पण त्या Dhanbadमध्ये आपल्याला पाणी भेटलं नव्हतं म्हणून ते राहिलं. जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. चांगले वाईट अनुभव तर भेटतच राहतात. एन्जॉय करत राहायचं आणि प्रवास करत राहायचं. तर ब्लॉग कसा वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर हे मित्रांनो आपलं महाराष्ट्र बॉर्डरवरचं शेवटचं गाव पोडसा. इकडं जंगल जास्त काय आपल्याला लागलं नाही बरं का. आणि फायनली मित्रांनो आपल्या महाराष्ट्राची बॉर्डर संपते. चेकपोस्ट तर काय इकडं महाराष्ट्रात नाहीये. हे बघा, धन्यवाद विदर्भ राज्य लिहिलंय सरळ सरळ. राव कसलं आहे खतरनाक. कारण हा चंद्रपूरचा एंड, चंद्रपूर जिल्हा संपतो आणि हा आपण आता क्रॉस करतो इकडं तेलंगणा मोठा पूल आहे, एवढी ओलांडायची. महाराष्ट्र साईडला चेकपोस्ट तर नाहीये आणि रस्ता पण चांगला आहे, थोडा मध्ये फॉरेस्ट थोडाच लागतो. कागजनगर चोवीस किलोमीटर आणि सिरपूर सात किलोमीटर. हे तेलंगणाच्या रिक्षा दिसायला आल्या बघा. आणि तेलंगणा आणि महाराष्ट्राच्या सीमेवरची नदी. कसल्या होड्या आहेत भारी. हा हा एकच नंबर की नाही.
Welcome to Telangana. यो, हे पाहिलं का तुम्ही? दोन दगड टाकलेत, म्हणजे मोठी गाडी इथून आली नाही पाहिजे, पिकअप जातीये फक्त. अरे प्रॉब्लेम बरं का, मोठी गाडी घेऊन येऊ नका. आणि रस्ता बघा, आता महाराष्ट्रातला रोड सुपर फास्ट, यांचा रोड बघा. अरे ऐसे स्वागत करोगे का तेलंगणा में? नदी पूल ओलांडून पुढं आलो ना चेकपोस्टच्या त्या पुढे एक बॅरिगेट आहे बरं का मित्रांनो. वरती हाईटला आपली गाडी कट टू कट, म्हणजे एवढंच अंतर राहतं शिल्लक, फक्त एवढंच. त्यातून गाडी पास झाली तर ठीक, नाही तर पर्यायी मार्ग नाही, परत माघारी जायला लागणार. आपली गाडी पास झाली, निघालो पुढं. लक्षात राहू द्या, पुढं तिकडं नदीच्या पुलावरती दगडी टाकलेली आहेत आणि ह्या साईडला बॅरिगेट. आपली साडेसहा फूट हाईट आहे हौद्यापासून वरती. तर विचार करा, तुमची जर साडेसहा फुटाच्या वरती असेल तुमची गाडी बसणार नाही. बघा तिकडून आलो मित्रांनो आपण मेन रोडला, एक दोन किलोमीटर बाहेर निघावं लागला असेल नदीपात्रापासून. आता लागला आपल्याला मोठा रोड. तर हे सुरू झालंय मित्रांनो आपलं तेलंगणामधलं फॉरेस्ट, बांबूवालं. बघा इथं बोर्ड लागलाय कावल टायगर रिझर्व फॉरेस्ट. एकदम बांबूची बेट आहेत सगळे, बांबू. कसं वाटतंय फॉरेस्ट? भरपूर अशी माकडे बघा इथं, पिल्ल पिल्ल ते कसं चढतायत, ते वर चढता येईना त्यांना. बंदरवा बाहेर खाली पिल्ले. त्यांचं काय चाललंय बघा. ओय फ्रेंड, कसं पळतंय. रात्री पण प्रवास करू शकताय मित्रांनो त्या रोडने, आरामात करू शकताय, आरामात. आता हे फॉरेस्ट बघा, इकडं तर कंटिन्यू आहे वाट आहे. Kawal Kawal tiger reserve forest. हा बघा बोर्ड, स्नेक्स आहे, कासव आहे. <laughs> कुठं आहे बघ, कुठं आहे, कसं आहे? अब हैदराबाद दूर नहीं. तर समोर फ्लायओव्हर म्हणजे आपल्याला मेन हायवे लागलाय मित्रांनो. आता इथून लेफ्ट घ्यायचा आहे आणि मग तो Karimnagar हायवे. हा डिझाईन काढलाय बघा इथं.
धबधबे आणि अरे सोलर पॅनल पाहिला का, लाईटला कशी केली आहे, अजिबात इलेक्ट्रिसिटी वापरायची नाही, डायरेक्ट सोलर पॅनल. आपण हैदराबाद वरतून एकदा नागपूरला गेलोय, म्हणजे बऱ्याच वेळा गेलोय, पण तो हायवे आणि हा हायवे पॅरलल आहे. फक्त हा चंद्रपूर वरतून येतो, मँचेरियल Karimnagar मार्गे हा डायरेक्टली Hyderabadला भेटतो. तर हा हायवे एवढा सुपर क्लास बनवलाय ना मित्रांनो. टोल खर्च आहे, आपण टोल वाचवण्यासाठी मधला रोड डायरेक्ट गडचिरोलीच्या नंतर राईट घेऊन लेफ्ट घेऊन सरळ त्या मार्गे आलो आणि आता आपण ह्या मार्गे आलोय चंद्रपूरच्या रोडनी, म्हणजे चंद्रपूरच्या अलीकडून मधल्या रोडनी. आता पुढं तेरा किलोमीटर वरती मँचेरियल आहे आणि अडीचशे किलोमीटर आपल्याला Hyderabadचा प्रवास आहे. पण रस्ता एकदम सुपर बनवलाय, म्हणजे जसा Hyderabadने रिंग रोड बनवलाय ना, सेम तसाच रोड हा हायवे. टू लेन आहे पण एक नंबर परफेक्ट असा रोड बनवलाय. रस्त्याच्या बाबतीत तेलंगणाचा नाद नाही करायचा, म्हणजे तो रिंग रोड पण तसाच, हा रोड पण तसाच आणि बरेचसे रोड त्यांचे क्लासिक रोड आहेत, क्लासिक. चार वाजलेत मित्रांनो आणि आपण पोहोचलोय रामगुंडमला. मँचेरियलच्या पुढे निघालोय आणि अजून आपलं दोनशे वीस किलोमीटरचं अंतर बाकी आहे. Hyderabad बिर्याणी खाएंगा, Hyderabad जाएंगा. तर संध्याकाळचे साडेपाच वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय पेडापल्लीला. पेडापल्लीचं ट्रॅफिक भरपूर असं आणि गाडी बघा आंध्र प्रदेश फुल टाईट धान भरलंय, म्हणजे काहीतरी असेल गहू किंवा तांदूळ, फुल पॅक दिसतंय का कसला लोडिंग केलंय, अर्धे अर्धे पोते बाहेर. हे बघा पुढे ट्रॅफिक थोडंफार लागणारच आहे आपल्याला तरी पण. अरे बापरे, अरे काय नवीन सिस्टीम, प्रत्येक शहर प्रत्येक रूल्स पाहिला का आता कसला आहे भारी. म्हणजे एखादा डायरेक्ट आता येऊन पुढे बॅरिगेटला येऊन थांबायला लागला असता आपल्याला. हा गंडवायची काम आहेत की नाही. म्हणजे काही शहरांमध्ये गेल्यानंतर आपल्याला माहित नसतं बाबा यांच्याकडे कसे डिवायडेशन केलेलं आहे. Hyderabadमध्ये आहे बघा असं बॅरिगेट टाकलेलं असतं आणि युटर्न मारायला अशी जागा असते Hyderabad सिटीमध्ये. आता इकडं पण तसंच सिमिलर, <laughs> म्हणजे आपल्याला सेकंड लेन धरून चालणार आहे सिटीमध्ये, हे लक्षात राहू द्यायचं, नाहीतर घुसला सरळ तर जा परत राईटला, म्हणजे गेला कामातून परत फिरून या लाईनवरती. चलो बाय, चलो साईड दादो, चलो Peddapalli, bye bye to Peddapalli, चलो. अच्छा पाणी Karimnagar आणि हा Karimnagarचा नदीचा पूल आणि ते समोर Karimnagarचं डॅम. याला गोप्रोला झूम करायचा ऑप्शन द्या राव.
ए बाबा, असला चिटकून गेला हा. हे बघा इकडे नदी पात्र बघा. सात वाजलेत मित्रांनो, समोरच किंग दरबार दिसत असेल. चला जेवण उरकून घेऊ, भूक लागलेली आहे भरपूर. कारण जेवायला थांबन जेवायला थांबन जेवायला थांबन म्हणता म्हणता इथपर्यंत आलोय. आता पहिला खाऊन घेतो, मग पार्टीवाल्याला फोन करतो की विचारून घ्या त्यांनी थांबायचंय की यायचंय. मस्त असं हॉटेल आहे मित्रांनो. आणि आज आपण मागवले मस्त अशी अंडा भुर्जी आणि रोटी. बघा कसा आहे दणक्या. आता मारतो ताव, सकाळ धरून राहिलंय. आता मस्तपैकी जेवून घेतो. पण खाली अंडा भुर्जी आणि दोन रोट्या, एक पाणी बॉटल. बिल किती झालं माहिती आहे? दोनशे चाळीस रुपये. जैसा देश वैसा भेस. म्हणजे कधी कधी साठ आणि सत्तर रुपयाचं जेवण भेटतं पोट भर ते शिवाय. इथं पण ते आता रोट्यांची साईज आणि भुर्जीची क्वांटिटी मजबूत होती, पोटभर जेवण झालंय. थंडी वाजायला लागली, म्हणलं पहिलं डबल घालावा, डबल टोपी. ओके चला, एकशे बावीस किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. मॅप सेट करून घेतलाय. Miyapur ला जायचं आपल्याला डायरेक्ट Miyapur. पंच्याहत्तर किलोमीटरचं मित्रांनो आपलं फक्त शेवटचं अंतर राहिलंय. आणि आता आपण जस्ट डिझेल भरून घेतलं समोर इंडियन ऑइलच्या पंपावरती. गाडी केली आहे पार्क आणि टायमिंग झालाय पावणे नऊ. तर डिझेल याच्यासाठी भरलं कारण गाडी जस्ट रिझर्व लागली. बोललो डिझेल भरावं आणि एकदा कॅल्क्युलेशन करावं किती खर्च आलाय, कारण आपण जो काही रूट वापरला तिथं बऱ्यापैकी शॉर्टकट मारलेला आहे. म्हणजे आतापर्यंत म्हणायचं साडे चौदाशे किलोमीटरचं अंतर आपण कव्हर केलंय, कारण साडेपाचशेच्या आसपास काहीतरी दाखवत होतं. तर मित्रांनो आपण डिझेल जे भरले ना तर ते साडे नऊ हजार रुपयाचं काहीतरी डिझेल भरले आतापर्यंत. आणि टोल खर्च जो आला ना मित्रांनो आपल्याला इथपर्यंत, तर फक्त नऊशे रुपयात आपली गाडी रांचीवरतून इथपर्यंत आली. त्यामुळे तुम्हाला लो बजेटमध्ये लॉंग रूट कव्हर करायचा असेल तिकडं झारखंडवरतून, म्हणजे जमशेदपूर रांचीवरतून, तर हा शॉर्टकट ट्राय करा. महाराष्ट्र म्हणजे चिचोला बॉर्डरपर्यंत यायचा, तिथून पुढं मग आपण इकडं Hyderabadसाठी नागपूर मार्गे पण आलो असतो आणि चंद्रपूर मार्गे पण आलो असतो. बट म्हणजे हा जो हायवे, हा चंद्रपूर हायवे, तर त्याच्याने इकडे येता येतं. आणि आपण मारला गडचिरोली जातो, तिकडं पण टेन्शन फ्री रोड आहे, रात्री पण तुम्ही आरामात प्रवास करू शकताय. मस्त असा प्रवास उरकता येतो. बाकी जास्त फॉरेस्ट तिकडं नाही आहे काय, आणि फॉरेस्ट नाही नाहीच्या बरोबरच लागला आपल्याला, जास्त काही त्रास नाही झाला, व्यवस्थित प्रवास झाला. आणि आता पार्टीवाल्याला फोन केला तर बोलला भैया सुबह आ जाओ, अभी नाही मैं खाली नाही करूंगा. म्हणलं ठीक आहे बाबा. मी पण म्हणलं मग आता पार्ट टू एडिट करून घेतो आणि आराम पण होऊन जाईल प्रॉपर, आणि सकाळी उठून जाता येईल. तर थांबूया मित्रांनो पंपावरती. आजचा ब्लॉग खूप मस्त झाला आहे, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आणि पार्ट त्याच्यानंतरचा जो फोर येईल तर तो पण नक्की बघा, कारण त्यामध्ये आपल्याला हैदराबादमध्ये गाडी खाली करायची आणि रिटर्नची जर्नी सुरू करायची. तर ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये, तोपर्यंत गुड नाईट आणि जय शिवराय.